झटपट फक्त दहा मिनिटात पेढ्यांसारखे मऊ आणि खाताना मेल्टेड इन माउथ, उकडी काढण्याची गरज नाही, झटपट होणारे आणि गणेश चतुर्थीसाठी खास कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये तयार होतात. मेल्टेड माउथ आणि पाच ते दहा मिनिटात रवा मोदक तयार होतात, मऊ लुसलुशीत. रवा मोदक बनवण्यासाठी कोणते आवडीचे ड्रायफ्रूट असेल ते यामध्ये मिक्स करू शकता. मी काजू बदाम पिस्ता क्रश करून घेतले. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर मोदक बनवत असाल तर एक वाटी तुम्ही खिसून घ्या, पण मी अर्धी वाटीच खिसून घेतले, मी जास्त क्वांटिटीमध्ये नाही मोदक बनवून घेतलेले आहेत. एकवीस मोदक जर बनवत असाल तर पूर्ण वाटी एक नारळाची खिसून घ्या. खिसणीला बारीक होलांची जी खिसणी असते ना त्यानेच खिसून घ्यायचं आहे खोबरा, जास्त मोठेही खिसून नाही घ्यायचं आहे. नारळाची जी ब्राऊन कवर आहे तीही मी घेतलेली आहे यामध्ये. जर तुम्हाला जर आवडत नसेल ब्राऊन कवर तर तुम्ही काढून घेऊ शकता आणि व्हाईटच पार्ट फक्त घेऊ शकता कोकोनट. कोणताही फेस्टिवल नाही तर उत्सव असेल त्यामध्ये पारंपरिक पद्धतीमध्ये गूळ आणि नारळाचा वापर केला जातोय, म्हणून मी नारळ यामध्ये मिक्स करून घेतलाय. तुम्ही जर यामध्ये जर डेसिनेटेड जर कोकोनट जरी मिक्स केला तर थोडासा तरी खिसून मिक्स करा. जर ओला नारळ असेल तर ओला नारळही मिक्स करू शकता खिसून. खिसलेला नारळ जो तोंडामध्ये खाताना लागतोय तो छान खूप चवीला छान लागतोय. ड्रायफ्रूट यामध्ये कोणते मिक्स कराल ते हलके हलके रोस्ट करून घ्यायचे, नाहीतर तुपामध्येही रोस्ट करून घेऊ शकता. मी तुपामध्ये रोस्ट नाही करून घेतलेत. ड्रायफ्रूटमध्ये जर मनुका जर रोस्ट करून घेतले तर मनुका बारीक बारीक चॉप करून घ्या, त्याने टेस्ट खूप छान येते. चार चमचे तूप मेल्ट करून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही वनस्पती घीचाही वापर करू शकता. तुपामधले जर मोदक असतील ना तर मोदक एक नंबर होतात. दीड कप बारीक रवा, बारीक रवा जर नसेल तर तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून घ्या. दोन कप रव्याचे पंधरा मोदक होतात. जर एकवीस मोदक जर बनवायचे असेल तर तुम्ही साडेतीन कप तरी रवा घ्या. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून रवा रोस्ट करून घ्यायचा आहे. रव्याला जिथपर्यंत स्मेल छान येत नाही भाजण्याचा तिथपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि रवा अजिबात कच्चा नाही ठेवायचा आहे. ज्यावेळी आपण तुपामध्ये रोस्ट करतो ना रवा तर छान स्मेल येतो, तिथपर्यंत भाजून घ्यायचा आहे रवा. रवा रोस्ट करताना त्याच रव्यामध्ये खिसून घेतलेला खोबरा मिक्स करून खोबरा रोस्ट करून घ्यायचा आहे. टोटली रवा मी दोन ते तीन मिनिटे मीडियम गॅसवर भाजून घेतला आहे. वन बाय फोर कप दूध मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा दूध ओतून नाही घ्यायचं आहे, थोडा थोडा दूध मिक्स करून रोस्ट करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे दूध. रवा सुटसुटीत असायला पाहिजे, जास्तही दूध ओतून नाही घ्यायचं आहे. पिठी साखर तुमच्या आवडीनुसार, गोड तुमच्या आवडीनुसार घ्या. मी वन बाय फोर कप थोडी जास्त साखर मिक्स करून घेतले. तुम्ही यामध्ये जागरी पावडरही मिक्स करू शकता. मी शुगर पावडर मिक्स करून घेतले. पाहू शकता यामध्ये मी साखरेची पावडर मिक्स केलेली आहे, ती पटकन मेल्ट होत नाही आहे, इथपर्यंत रवा सुका पाहिजे. पहिल्यांदा मी वन बाय फोर कप थोडा दूध कमी ओतलेला होता. टोटली मिळून मी दूध फक्त वन बाय थर्ड कप दूध मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये दीड कप रव्यामध्ये मी वन बाय थर्ड कप दूधच फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. आपण ज्याप्रमाणे शिरा बनवतो त्या पद्धतीने शिरा बनवून नाही घ्यायचा आहे. शुगर पावडर गोड तुम्हाला जर यामध्ये कमी वाटत असेल तर परत मिक्स करून घ्या.
रोस्ट करून घेतलेले ड्रायफ्रूट आणि क्रश करून घेतलेले ड्रायफ्रूट यामध्ये मिक्स करून घ्यायचे. कार्डमम पावडर मिक्स करून गणपती बाप्पाच्या जर प्रसादामध्ये जर मीठ सॉल्ट जर मिक्स करत असाल तर तुम्ही टू पिंच यामध्ये सॉल्ट मिक्स करून घ्या. मीठ मिक्स केल्याने टेस्ट अजून इन्हेन्स होते. रवा थोडा थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही लाडूही बनवू शकता नाहीतर मोदक. मी मोदकांच्या साच्याला थोडा तूप ग्रीस करून घेते. तूप ग्रीस करायची काही गरज नाही आहे. मोदकांच्या साच्याला मोदक हे चिपकत नाही आहेत रव्याचे मोदक. मोदक गार्निशिंगसाठी मोदकांच्या साच्याला थोडा गार्निशिंग करून घ्यायचा आहे ड्रायफ्रूटने, त्याने मोदक छान दिसतात. मोदकाच्या साच्याला स्टफ करून घ्यायचं आहे. या गणपतींना कोकोनट मिक्स करून रव्याचे मोदक बनवायला विसरू नका. खूप टेस्टला भारी लागतात आणि खूप छान लागतात. एकदा लाडू नाही तर मोदक नक्की करून बघा, एवढे छान होतात ना तर परत परत बनवाल तुम्ही. लाडू नाही तर मोदक खूप छान होतात. मोदकाच्या साच्यामध्ये सारण स्टफ करताना पूर्ण प्रेस करून करून मोदक बनवून घ्यायचा आहे. मोदकाची पेटी ओपन करून हलक्या हाताने मोदक बाहेर काढायचा, अलगच निघतोय मोदक. दीड कप रव्याचे चौदा मोदक होतात. याप्रमाणे तुम्ही बनवू शकता, नाही तर जास्त क्वांटिटीमध्येही तुम्ही मोदक बनवू शकता. एकवीस मोदकही बनवू शकता. या मोदकांमध्ये दुधाचा प्रमाण जर जास्त झाला तर मोदक नरम होतील, म्हणून परफेक्टली दूध मिक्स करून घ्या. गणेश चतुर्थीसाठी खास कमी वेळेत आणि कमी साहित्यांमध्ये होणारे कोकोनट रवा मोदक झटपट पाच ते दहा मिनिटांमध्ये मेल्टेड माउथ कोकोनट रवा मोदक बनवून होतात. गणपती बाप्पांसाठी कोकोनट रवा मोदक बनवायला विसरू नका. झटपट आणि क्विकली आणि Ganpati Bappa special Oreo biscuit modak gas on न करता पटकन आणि झटपट बनवून होतात मोदक. टेन टेनवाले जर ओरिओ बिस्किट घेतले ना तर पाच मोदक होतात आणि ट्वेंटी ट्वेंटीवाले जर ओरिओ बिस्किट घेतले ना तर दहा मोदक होतात. ओरिओ बिस्किटाची क्रीम काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये डेसिनेटेड कोकोनट मिक्स करून डेसिनेटेड कोकोनट आणि क्रीममध्ये जर तुम्ही ड्रायफ्रूट क्रश करून जरी मिक्स केले तरी छानच होतील. ओरिओ बिस्किट क्रॅक करून घ्यायचा आहे आणि ग्राइंड करून घ्यायचा आहे, पावडर तयार करून घ्यायची आहे मिक्सरला. ओरिओ बिस्किटाची बाइंडिंग करताना दूध एकदाच ओतून घ्यायचं नाही, थोडा थोडा दूध मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाइंडिंग डो तयार करून घ्यायचं आहे. चार चमचे दूध मोस्टली परफेक्टली यामध्ये मिक्स करून झालं आहे. ओरिओ बिस्किट सॉल्टी असल्यामुळे टेस्टला थोडा तो सॉल्टी लागतोय, त्यामुळे याच्यामध्ये डेसिनेटेड कोकोनट नंतर ड्रायफ्रूटही मिक्स करू शकता. ओरिओ बिस्किट सॉल्टी असल्यामुळे त्याच्यामुळे डेसिनेटेड कोकोनट मिक्स केल्यामुळे तो बॅलन्स परफेक्टली राहतोय. क्रीमचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. मोदकांच्या मोल्डला घी ग्रीस करून ओरिओ बिस्किटाची स्टफिंग करून घ्यायची आहे. न गॅस ऑन करता दोन ते तीन इन्ग्रेडियंट्समध्ये पटकन मोदक बनवून होतात. मोल्ड बंद करून डेसिनेटेड कोकोनट आणि क्रीमची स्टफिंग भरून वरून पॅक करून ओरिओ बिस्किटाचे मोदक तयार करून घ्यायचे आहेत. ओरिओ बिस्किटाचे मोदक हलक्या हाताने काढून सेट करत ठेवायचे आहे, फ्रीजला थंड करत ठेवायचे आहे. न थंड करता प्लेटमध्येही सर्व करू शकता, छान होतात मोदक. झटपट आणि quickly Ganpati Bappa special Oreo biscuit modak. आणि हां, I feel आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.